सुरुवात करा. आयुष्यात जिथे आहात तिथून करा. जे आवडतं त्याची करा. अपूर्ण असाल तरी चालेल, सुरुवात करा. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा सोळावा दिवस आहे आणि आजचा विषय हाच आहे, सुरुवात करूया. खूप जणांच्या मनात खूप काही असतं, त्यांनी तो प्लॅन केलेला असतो, पण ते कधीच सत्यात उतरवत नाही. ते विचार करतात हे अपूर्ण आहे, ते अपूर्ण आहे, यात अजून शिकायचं आहे, माझ्याकडे याचा अभाव आहे, मी परिपूर्ण नाही. कशासाठी? एखाद्या गोष्टीची सुरुवात तर करा. हारा पढा, ती गोष्ट पुन्हा करा, पण सुरुवात करा. तुम्ही जर सुरुवातच केली नाही तर तुमचा शेवट कसा असेल? तुम्ही एखादं शिखर आहे चढायचं ठरवलं, पण पहिला पाऊलही टाकला नाही तर त्या शिखराचा सर्वात उंच टोक कसा गाठसाल? हे या आयुष्यामध्ये शक्यच नाही. सुरुवात केली तरच तो शिखर मिळेल. हां, कुणाला लवकर कुणाला उशिरा, पण एक एक पाऊल दमाने जरी टाकलं तरी तुम्ही शेवटी त्या शिखराच्या टोकापर्यंत नक्कीच पोहोचसाल. तुमचं वय काहीही असो, तुमची परिस्थिती काहीही असो, तुम्ही कुठेही उभे असो, तुमच्याकडे जे उपलब्ध आहे त्याच्यामध्ये या क्षणापासून सुरुवात करा. आयुष्यात एखाद्या गोष्टीची सुरुवात आणि सातत्य हे एवढं महत्त्वाचं आहे. या जगामध्ये, विश्वामध्ये काहीही मिळवू शकतं, फक्त एवढंच. आता तुम्ही म्हणसाल सरकारी नोकरी आहे, माझं वय होऊन गेलं, मग ती कशी लागेल? एखादं कॉलेज आहे, एम बी बी एस सारखा कोर्स आहे जिथं वयाची लिमिट आहे, मग मी तिथं कसा नोकरीला लागेल? या जर सरकारी नियमांच्या किंवा समाजाच्या काही नियमांची बंधनं सोडून जर तुम्हाला एखादी गोष्ट या आयुष्यामध्ये हवी असेल तर असं जगात काहीच शक्य नाही की तिथे तुम्ही जाऊ शकत नाही आणि ती गोष्ट तुम्हाला मिळू शकत नाही. एखाद्या गोष्टीची सुरुवात करणं म्हणजेच हे ठरवतं की त्या गोष्टीचा शेवट किंवा त्याचं जे लास्ट टोक आहे ते तुम्ही प्राप्त करणारच. हो, कोणी कुणाला कमी कुणाला जास्त वेळ वेळ लागेल, कुणी उशिरा सुरुवात केली असेल, कुणी लवकर, परंतु तुम्ही जर या क्षणापासून सुरुवात करत असाल आयुष्याच्या तुमच्या नवीन स्वप्नांना, तर ही कधीच उशार उशिरा नसती. ज्या क्षणी तुम्हाला एखादं स्वप्न पडलं, आजच एखादा विचार आला की अरे मी पण आयुष्यामध्ये हे करायला हवं होतं, मी असा कधी विचारच केला नाही, तर या क्षणी सुरुवात करा. बघा तुमच्याकडे काय आहे, त्या विषयासाठी काय लागतं, आजूबाजूला काही मिळतं का, तुमच्या लोकांकडून परिवाराकडून काही मदत होते का, या सगळ्यांचा गोष्टींचा विचार करा. एक कागद आणि पेन घ्या, वही घ्या. जे लहानपणीचे स्वप्न होते किंवा नसतील तरी आज बघा, बिना स्वप्नाचं आयुष्य आयुष्यही कसलं हो. एखादी गोष्ट ठरवा. आयुष्यामध्ये अनंत जगामध्ये गोष्टी भरलेल्या आहेत आणि त्या अनंत गोष्टीमधून एखादी गोष्ट उचला, त्या गोष्टीपासून पैसा कमवा आणि आयुष्यामध्ये खूप पुढे जा. आणि एखादी गोष्ट अशी असेल, तुमचा छंद असेल, तुमची आवड असेल, आज सोशल मीडियाचं जग आहे, त्याला तुमचं उत्पन्नाचं साधन बनवा. तुम्हाला वाटत असेल ही तर माझी कला, हा तर माझा छंद खूप साधा आहे, यापेक्षाही खूप काही ग्रेट ऑलरेडी इंटरनेटवर आहे, परंतु असं काहीच नसतं. प्रत्येकाची कला, प्रत्येकाची बोलीभाषा, सर्वांचं सारं काही वेगळं असतं. कुणाला काय आवडेल आणि आजकालच्या जगात सारे जण फेकच सांगत आहे. जर तुम्ही ओरिजिनल कंटेंट देत असाल तर जगाला नक्कीच आवडतो. जर तुमचं वय जास्त असेल आणि तुम्हाला वाटत असेल कमी खर्चामध्ये घरी बसून काही करावं, तर नक्कीच स्वतःमध्ये काय आहे हे शोधा, त्याला आधुनिकतेचं साधन द्या, व्यवसायाला सुरुवात करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की आजकाल ए आय आहे, गुगल आहे, सोशल मीडियाचं जग आहे, यूट्यूबचं माध्यम आहे. मी दुसरे पण व्हिडिओ काही बनवत आहे ज्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी आहेत, बारावी नंतरचे कोर्सेस आहेत. त्यामध्ये मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाच हजारपेक्षा, हे तर फक्त कोर्सेसची नावे असतील, जास्त नोकरी अवेलेबल आहेत, व्यवसाय अवेलेबल आहेत, कलागुण अवेलेबल आहेत, परंतु आपला पाहण्याचा दृष्टिकोन कधीच नसतो तसा. विचार करा की तुम्हाला काय कंटेंट हवा. सुधरत समजत नसेल काय करावं, यायला विचारा. यूट्यूबवरती आहे. तुम्ही गृहिणी असाल, तुम्ही एखादा पुरुष असाल, तुमच्याकडे कोणती कला असेल, काही पण असो, मेकॅनिकची छोटीशी कला असो, पुरुषांकडे पण खूप साऱ्या कला असतात, छोट्या छोट्या असतात, काही गोष्टी त्यांना उत्तम जमत असतात, त्या सुरुवात करा. कारण भरपूर साऱ्या गोष्टी असतात जे की लोक प्रत्यक्षामध्ये शंभर टक्के चांगलं शिकवत नाहीत, किंवा एखाद्या व्यक्तीने अनुभवातून एवढं काही शिकलेलं असतं की तो इंजिनियरलाही मागे टाकतो. तुम्ही साधे मेकॅनिक जरी असाल, आपण तुमचं इंजिनिअरिंग झालेलं नसेल किंवा तुम्ही खूप कमी शिकलेला असेल, पण तुम्ही उत्तम मेकॅनिक असाल, त्याचे व्हिडिओ बनवा, क्लासेस घ्या. काळामध्ये नुसतं सर्टिफिकेटची गरज नाही, लोकांना खऱ्या ज्ञानाची गरज आहे. सोशल मीडियावर या, चार पैसे जास्त कमवा, तुमचा व्यवसाय चालूच असू द्या, तुमची नोकरी चालूच असू द्या, या आधुनिकतेचा चांगला उपयोग घ्या. हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत आहे. नुसतं व्हिडिओ स्क्रोल करू नका, त्यासोबत स्वतःचं काहीतरी सुरुवात करा आणि आयुष्यामध्ये खूप सारे पैसे कमवा. किंवा या व्यतिरिक्तही तुम्हाला काही करायचं असेल, घरगुती क्लासेस करायचे असेल, भरपूर काही करायचं असेल, तुम्ही काही पण करू शकता, पण सुरुवात तर करा. आपण सुरुवातच केली नाही तर आयुष्यामध्ये जाणार कुठे? नुसतं विचार केल्यावर काहीच आयुष्यात बदलणार नाही. गेली कित्येक वर्ष तुम्ही विचारांमध्ये घालवलीत, पण कधी सुरुवात केली का? किंवा केली पण सोडून टाकली, असं नाही. सुरुवात करा, सातत्य ठेवा, आयुष्य जग तुमच्या मुठीत नक्कीच येईल. जे तुम्हाला हवं ते नक्कीच मिळेल. एखाद्या गोष्टीची सुरुवात करून जर तुम्ही सातत्य ठेवलं तर सातत्य हे प्रतिभेपेक्षा मोठं असतं, याच्या पलीकडे काहीच नाही. एखादी एखादी व्यक्ती असेल, ती खूप प्रतिभाशाली प्रतिभावान असेल, परंतु त्या व्यक्तीकडे सातत्य नसेल तर काही दिवसानं ते तिथंच राहून जातात. आणि एखाद्या व्यक्तीकडे एखाद्या गोष्टीचं कमी नॉलेज असेल आणि त्यानं सुरुवात केलं आणि पाच वर्ष दहा वर्ष त्या गोष्टीला कधीच सोडलं नाही, तो सतत त्या कार्यामध्येच राहिला सुरुवात करून, तर त्याचं ज्ञान नक्कीच वाढणार. जर तो पैसे कमवत असेल तर नक्कीच जास्त कमवणार. कोणत्याही गोष्टीमध्ये प्रतिभावान असणंच महत्त्वाचं नाही, तर त्या गोष्टीची सुरुवात करणं आणि सातत्य ठेवणं या गोष्टीला फार महत्त्व आहे.
तुमची सवय तुमचं भविष्य बदलते. तुमच्या वाईट सवयी तुमचं आयुष्य मागे खेचते आणि तुमच्या आयुष्यातला एक बदल, एक सुरुवात आणि सातत्य तुमचं चांगल्या प्रकारे आयुष्य बदलते. आता या क्षणी तुम्हालाच ठरवायचं आहे की आयुष्यामध्ये फक्त विचार करायचा का सुरुवात करायचा. कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार करू नका. हां, लोन घेऊन, आईवडिलांचा पैसा घेऊन किंवा झेपत नाही एवढा पैसा घेऊन त्यामध्ये डुबणं, असा असा काही विचार करून तसा व्यवसाय करू नका. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे, जितकी जितके पैसे आहेत ते डुबले तरी कदाचित तुम्हाला जास्त दिनचर्येमध्ये, दैनंदिन जीवनात, मूलभूत गरजांमध्ये जास्त प्रभाव पडणार नाही. अशा गोष्टींमध्ये तेवढाच पैसा टाका. परंतु छोटीशी का असेना, आयुष्यामध्ये विचारच करू नका, तर सुरुवात करा. बोलण्यापेक्षा आयुष्यात सुरुवात, कृती ही फार मोठी असते आणि सातत्य त्याहूनही मोठे. या क्षणीच विचार करा की तुम्हाला आयुष्यामध्ये काय बनायचं आहे. नुसताच विचार करू नका. आजपासूनच शुभ कार्याला सुरुवात करा आणि कमेंटमध्ये कुणी कुणी सुरुवात केली ते सांगायला विसरू नका, कारण सुरुवातच शिखर गाठत असते. तुम्ही सुरुवातच केली नाही तर तुम्ही शिखरावरती कसे काय पोहोचणार? सुरुवात ही एवढी महत्त्वाची असते. ऐंशी टक्के लोक हे मी करणार म्हणणारे असतात. तुम्ही त्या लोकांमध्ये सामील होऊ नका. या क्षणीच ठरवा तुम्हाला काय करायचं आहे आणि दोन तासांनी किंवा सायंकाळी असं म्हणायला सुरुवात करा की मी जे स्वप्न पाहिलं त्याची सुरुवात केली आणि आज माझा त्याचा पहिला दिवस होता. आजचा आपला हाच विषय होता. आयुष्यात कुठेही असो, परिस्थिती कशीही असो, एखाद्या विषयामध्ये तुम्हाला पुढे जायचं असेल तर त्या गोष्टीची सुरुवात करा. नव्वद दिवसाचा प्लान आखा, त्यानुसार नव्वद दिवसाचं गोल ठरवा. दररोज एक पाऊल पुढे टाका, शिखर नक्कीच गाठसाल. माझ्या चॅनलचे नाव आहे Reshama Vasmatkar. तुम्हाला विषय, चॅनल आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये तुमचं स्वप्न आणि सुरुवात केली असं नक्की लिहा. धन्यवाद.